अं, मामा आवनी बिवणी झाली का नाही?
आहे अजून.
राहिले का?
हा.
किती आहे अजून?
अजून गोपीला एक रोपे तिकडे खाली आडवाला एक रोपे.
हा, म्हणजे दोन रोपं आहेत बुवा अजून.
हा.
पाणी मोकर हो, लय पाणी.
लय पाणी.
आणि त्याच्यात वारण पाणी न ते नाही जमत.
हा ना सर.
नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर नेहमीप्रमाणे आज आपण शेतात आलो. इथं इथं आमचा पुणे मामा आलाय जनावरांकडं. हे पहा इकडं ह्या हेलगी सोडल्यात आणि इथं ह्या माळामध्ये जनावरं चारितोय. तर मंडळी, आमच्याकडे ना जवळजवळ नव्वद टक्के आवण्या झाल्यात, काही ठराविक लोकांच्या राहिल्यात. आणि वारा आणि पाऊस आमच्याकडं जरा जास्तच आहे. तर आपल्याला दिसतंय किती वारा चालू आहे आमच्याकडं. हे सगळेच्या सगळे लहान मोठ्या स सगळे झाडं हालू राहिलेत. एवढा तुफान वारा आहे आमच्याकडं. या माळानी सगळीकडे आपल्याला हवा दिसते. इथं पाण्याची पाळी आले चांगली जोरात. तर वारा आणि पाऊस हा आमच्याकडं खूप जास्त प्रमाणात चालू आहे. मामा, आवनी बिवणी झाली का नाही?
आहे अजून.
राहिले का?
हा.
किती आहे अजून?
अजून गोपीला एक रोपे तिकडे खाली आडवाला एक रोपे.
हा, म्हणजे दोन रोपं आहेत बुवा अजून.
हा.
पाणी मोकर हो, लय पाणी.
लय पाणी.
आणि त्याच्यात वारण पाणी ते नाही जमत.
हा ना सर. नाही जमत ना.
हा ना. आणि कसं आहे आता ट्रॅक्टर जात नाही म्हणलो मग आवतानाच हळूहळू बुवा.
मोठा खेळ होता. हा हा आवतानाच ना आता त्या खाली तळीची मेरला ट्रॅक्टर त्याचा जातोय माराय.
हा तेच ना, ते अवघड ठिकाणी.
हा ना.
तर मंडळी, आवण्यात ना या दहा टक्के जवळजवळ आमच्या सगळ्या अवघड ठिकाणी राहिल्यात. जिथं साधनं जात होती तिथं पटापट उरकून घेतल्या आणि आता राहिल्यात त्या फक्त आवतानी किंवा अवघड ठिकाणी करायला. आपल्या पाठीमागं दिसतात वावरं लावेल हे पा सगळीकडं भरपूर ठिकाणी, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के आवण्या झाल्यात, दहा एक टक्के राहिल्यात. तर त्या दहा एक टक्के ज्या राहिल्यात त्या वारा पाणी आमच्याकडं जरा जोरात चालू आहे. आणि त्या वाऱ्या पाण्यामुळं आऊत धरता येत नाही किंवा आऊत धरला तर त्या जनावरही चालत नाही आणि चिखलही जास्त चांगला होत नाही, गडुळी जास्त येते. असं पाणी वावरांमधून वाहून चाललंय. वावरा अशी तुडुंब भरून राहिल्यात आणि याच्यामुळं भात सडायची सुद्धा शक्यता वाटते.
तर हे पाणी जे दिसतंय ह्या वावरातून वाहणारं पाणी, हे पहा सगळे वावर अशी तुटुंब भरून राहिल्यात. हा आमच्याकडचा परिसर दिसतोय. हे डोंगर पहा, डोंगरांना किती धुकं आलंय आणि वारा नसल्यावर हा निसर्ग किती शांत वाटतोय. हे वावर आहेत ना, हे भात लावलेले वावर आहेत, यांच्यामध्ये सुद्धा जास्त पाणी भरलंय आणि सगळीकडे नुसतं पाणीच पाणी होऊन गेलंय. तर हे पहा हा निसर्ग आणि हे शेत हाय ना मित्रांनो, आमच्याकडचा निसर्ग हे बघा, डोंगरांनी किती धबधबे चालू आहेत आणि धुक्यात हरवलेला डोंगर आपल्याला दिसतोय. तर हा दिसतोय आपला ट्रॅक्टर. आता मागच्या वेळेस रिंगा बसवताना जो व्हिडिओ घेतला होता तर त्या रिंगा आता मित्रांनो काढून ठेवल्यात, कारण आमचा आवणीचा सीझन संपलाय, त्याच्यामुळे हे पहा रिंगा काढून ठेवल्यात. आपल्याला दिसतात टायर आणि ट्रॅक्टरसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे धुवून ठेवलाय. हे बघा आपल्याला दिसतंय ट्रॅक्टर चांगल्या प्रकारे धुवून ठेवलाय. आता त्या रिंगा कुठं काढून ठेवल्यात ते आपल्याला पाहायचेत, कारण हा सीझन आता संपलाय. तर मंडळी मैदानातल्या ज्या सोप्या सोप्या आवण्या होत्या त्या झाल्यात आणि ह्या रिंगा आहेत आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. ह्या रिंगा आपल्या ट्रॅक्टरला फिट केल्या होत्या आणि यांना आपण आवणी केली, घरची केली, बाहेरची जी भेटलं ते केली, तर त्या रिंगा इथं काढून ठेवल्यात. म्हणजे आता आमचा सीझन संपलाय. तर ह्या रिंगा इथं दिसतात आपल्याला. ह्या दोन्ही टायरच्या दोन्ही रिंगा इथं काढून ठेवल्यात. त्या थोड्याशा साफसूफ करायच्या, धुवायच्या राहिल्यात. इकडे दिसतोय आपला फण, याला काही कल्टिवेटर म्हणतात. फण इथं धुवून ठेवलाय. इथं केनी आपली आणि पलीकडं नांगर हे इथं झाकून ठेवलंय. तर अशा पद्धतीने आता हा आमचा गाळाचा सीझन संपलाय आणि त्याच्यासाठी हे आम्ही इथं काढून ठेवलंय. आता हे चांगलं साफ करून धुवून आणि एकत्र घालून इथं झाकून ठेवायचे आपल्याला. तर अशा पद्धतीनं इथं हे साहित्य इथं काढून ठेवलंय. आता इकडे दिसतात धुक्यात हरवलेले डोंगर आणि डोंगराचे दुधासारखे वाहणारे धबधबे. तर हा निसर्ग पर्यटकांना भुरळ घालणारा निसर्ग आहे. हे बघा, पर्यटकांच्या गाड्या इकडे चालू आहेत. आमच्या इकडे कामं आणि हे पर्यटकांचे फिरायचे दिवस, असा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक आमच्या भंडारदरा परिसरामध्ये येतात. मित्रांनो, हे पहा, अनेक गाड्या चालू आहेत. तर असा मनमोहक निसर्ग इकडं मुंबई पुण्यासारख्या लोकांना भुरळ घालतोय. तर असा हा नजारा, हे डोंगर, हा परिसर. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपण कुठून पाहताय हे पण सांगा. धन्यवाद.